फॅमिली पोलिसिंग एक नवीन टॉपिक, खूपच अद्भुत. नमस्कार, मी Manohar Bhole Rajmudra academy च्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. बघा, एक विषय असा आहे, समाजामध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्याचं काम कम कोण करते? काम पोलीस प्रशासन, बरोबर आहे. पोलीस प्रशासनामुळे आपण सगळं शांततेत राहू शकतो, ते काळजी घेत असतात. ते जेव्हा शांतता इस्टॅब्लिश होते तेव्हा प्रगती होते समाजाची, देशाची, बरोबर. देशाचा, समाजाचा गाडा व्यवस्थित चालावा यासाठी ही यंत्रणा अहोरात्र कष्ट करत असते, पोलीस यंत्रणा है ना. या पोलीस यंत्रणा ही जी काम करत असते याच्यामध्ये मुख्यतः माझं ऑब्झर्वेशन असं आहे की दोन प्रकार जाणवले. म्हणजे माझं ऑब्झर्वेशन, मी काय त्याच्यातला तज्ज्ञ नाही, फक्त एक ऑब्झर्वेशन म्हणालो. एक आहे कम्युनिटी पोलिसिंगचा प्रकार, म्हणजे डेव्हलपमेंटल मेजर्स घेणं, समजावून सांगणं, एखाद्या समस्येवर मुळापासून घाव घालण्याचा प्रयत्न करणं, ती समस्या निर्मूलनासाठी सर्वांना एकत्र घेऊन जाणं, थोडक्यात काही प्रबोधनात्मक उपाययोजना याच्यात मला आढळून आल्या. या दीर्घकाळाच्या असतात, त्याच्यामुळं या दीर्घकाळाच्या असल्यामुळे शांतता व सुव्यवस्था दीर्घकाळ टिकून राहते, एखादी समस्या निर्माणच होत नाही असं होतं. कम्युनिटी पोलिसिंगचा एक भाग सांगितला मी. हे का सांगतोय तर आपल्याला फॅमिली पोलिसिंगवर बोलायचं म्हणून सांगतो. दुसरा एक भाग जाणवतो तो म्हणजे कोम्बिंग ऑपरेशन्सचा. उद्देश काय असतो की जे उपद्रवी घटक आहेत समाजामध्ये त्यांना आळा घालणं. थोडक्यात काय की पोलीस प्रशासनाचा धाक असला पाहिजे, वचक असला पाहिजे पोलीस प्रशासनाचा, पोलीस या व्यवस्थेचा. कारण अनेक उपद्रवी घटकांना तो एक धाक असतो. मग काही अडीअडचणी निर्माण झाल्या तर मग कोम्बिंग ऑपरेशन्स करतात. हे दोन मी का सांगितले? Coming to our point, family policing. आपल्या घरात कोण कोण असतं बघा, आई, वडील, बहीण, भाऊ, हे सगळे विद्यार्थी मित्राच्या घरामधले साधारणतः मेंबर्स, बरोबर. या संपूर्ण व्यवस्थेमध्ये आपल्या लेकरांच्या प्रगतीसाठी अविरत कष्ट कोण उपसत असतं तर आई वडील. आई वडील म्हणजे नाही का, मी तर कायम म्हणत असतो की आई वडील आपल्या पाल्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी आपलं वर्तमान इन्व्हेस्ट करत असतात, इन वर्तमान इन्व्हेस्ट करत असतात, बरोबर आहे ना. त्याच्यामुळे त्यांचं भविष्य चांगलं व्हावं हा त्या पाठीमागचा उद्देश असतो, बरोबर. अनेक सुविधा देतात त्यांना, उद्देश काय असतो या सगळ्या गोष्टीचा? प्रगती व्हावी, लेकरांची प्रगती व्हावी. बघा, अगोदर एखादी कंपॉस पेटी मिळाली तर खूपच भारी वाटायचं, येस आपल्याला हे मिळालं. त्याच्यावरचे पर्याय छोटे छोटे होते, कधी ते असे छोटे त्याचे ते पार्ट विकत घ्यायचे, कधी एक पेन्सिल विकत घ्यायची. घरच्या अर्थव्यवस्थे अनुरूप आई वडील ते घेऊन द्यायचे. कंपॉस हे सर्वात जसं काही खूप मोठी लॉटरी लागल्यासारखं वाटतं जर कंपॉस घेऊन दिला तर. आता त्याची जागा बऱ्याचदा वेगवेगळ्या घटकांनी घेतली. इवन आता विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी आयपॅडसुद्धा आले, सगळ्यांकडे नाही, शहरी श्रीमंत वर्गाकडे आले खास करून. गोरगरीब जनतेला आपलं हे आणखीनही शक्य नाही, पण साधारणतः मोबाईल मात्र घराघरात गेला, घराघरात गेला. आता हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. मोबाईल घराघरात गेला, लेकरं बाळं सगळे ते मोबाईलवर पाहायला लागले. तंत्रज्ञान ही दुधारी तलवार आहे असं म्हणतात. मोबाईलचा जसा कोरोनाच्या काळात खास करून ड्युरिंग कोविड अभ्यासासाठी फायदा झाला, तसंच मी तर काय म्हणतो, मोबाईल म्हणजे वर्ल्ड इन your pocket, तुमच्या खिशात जग. तिथं थोडी मोबाईलची सवय लागली विद्यार्थ्यांना. जसं अभ्यासाच्या काही गोष्टी बघायला लागले तसं चुकीच्या काही गोष्टी बघायला लागले. मोबाईल ही कुटुंबाची गरज कधी बनली हे कोणालाच कळालं नाही त्या काळात. आता तर विद्यार्थी मोबाईल घेऊन देण्यासाठी आईवडिलांवर दबाव आणत असतात. लुक, माझं एक असं ऑब्झर्वेशन आहे की बऱ्याचदा काय होते, आईवडिलांना असं वाटतं की यार आपल्याला हे भेटलं नाही या गोष्टी, मग आपल्या पाल्याची तरी आपण हौस पूर्ण करू. बघा मी काय म्हणालो, खरा प्रॉब्लेम इथं सुरू झाला. आपल्याला ह्या गोष्टी भेटल्या नाही, मग आपल्या पाल्याची हौस पूर्ण करू. हौस म्हणजे नेमकं काय? मला वाटते चांगलं शिक्षण, व्यवस्थित जेवण, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण. मला वाटते या प्राथमिक गरजा इथं लक्ष द्यायला पाहिजे. टेक ऑफच चुकला, आई वडीलच म्हणायला लागले ठीक आहे घेऊन टाक. मी काल परवा एक वाक्य छान बोललो होतो की कुटुंब व्यवस्थेमध्ये आई वडिलांनी आपल्या मुलामुलींना नाही म्हणायची सवय लावून घेतली पाहिजे स्वतःला, की नाही हे आपल्याला नाही जमणार. काही असो, एखादी गोष्ट जर चुकीची असेल तर ते नाहीच म्हणली पाहिजे. आई वडिलांनी नाही म्हणलं पाहिजे आणि मुलामुलींनी नाही पचवायला शिकलं पाहिजे.
मी काय बोललो, आई वडिलांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे, मुला मुलींनी नाही पचवायला शिकलं पाहिजे. जर प्रॉपर शिस्त नसेल तर फॅमिली पोलिसिंग कशी होणार? चुकत असलं तर समजावून सांगायला पाहिजे. मग मी तर म्हणतो कम्युनिटी फॅलिसी फॅमिली पोलिसिंग एकदम शांत चित्तानं आपल्या पाल्यांशी थोडा वेळ घालवायला पाहिजे, त्यांच्याशी बसायला पाहिजे, बोलायला पाहिजे. काय अडीअडचणी आहेत, शाळेत काही प्रॉब्लेम आहेत का, मित्रांमध्ये काही प्रॉब्लेम आहेत का, अभ्यासात काही प्रश्न आहेत का. लाईक मी काय काय म्हणतो की हा एक एक्झॉस्ट फॅन आहे आपल्या डोक्यामधला. तो एक्झॉस्ट फॅन जसं पाल्यांच्या डोक्यात आहे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांना बोलतं केलं पाहिजे. थोडं हे आनंद यंत्र म्हणजे मोबाईल बाजूला ठेवून त्यांच्याशी गप्पा मारल्या पाहिजे, त्यांना चांगल्या गोष्टी नक्की दिल्या पाहिजे, पण चुकीच्या गोष्टी चुकीच्या कशा आहेत हे समजावून सांगितलं पाहिजे. I think this is the part of community family policing. एखादी समस्या मुळापासून कशी दूर करता येईल याच्यासाठी संवादासारखं दुसरं चांगलं माध्यम जगात कोणतंच नाही. मग तो दोन देशादरम्यानचा असो, दोन कुटुंबादरम्यानचा असो का कुटुंबांमधल्या विविध सदस्यांमधला असो, संवाद मस्ट, समजावून सांगणं अत्यावश्यक, नाही म्हणणं गरजेचं, नाही पचवणं गरजेचं. लुक, parents आपल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रायोरिटी कळाल्या पाहिजे. दहावीपर्यंत काय प्रायोरिटी आहे, बारावीपर्यंत काय प्रायोरिटी आहे, ग्रॅज्युएशनपर्यंत काय प्रायोरिटी आहे, थोडक्यात काय आयुष्यामध्ये वयाच्या तेवीस पंचवीसाव्या वर्षापर्यंत प्रायोरिटी काय आहे हे एखाद्या कुटुंब व्यवस्थेनं, कुटुंबातल्या मोठ्या सदस्यांना, आपल्या पाल्यांना समजावून सांगितलं. काय प्रायोरिटी आहे? शिक्षण आणि आयुष्यामध्ये स्थिर होणं. Shall I repeat? शिक्षण, व्यवस्थित शिक्षण घेणं, शिक्षणावर लक्ष देणं. उगाच नाही कोणी म्हणलं ना शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण हे सर्व समस्यांच्या मुळावरचं एकमेव औषध आहे. मग प्रायोरिटी काय आहे ते त्यांना समजावून सांगणं, अभ्यास. बरं असं बरं त्याच्यावर आपण एक वेगळा भाग घेऊ. फक्त मार्क्स म्हणजे अभ्यास का? नाही, नॉलेज म्हणजे अभ्यास. आजकाल काय झालं पालकांना काय माहीत नाही, इथं एक मार्क कसा कमी आला, तिथं दोन कसे कमी आली, याच्याच मागे. Focus on knowledge, not on marks only. ज्ञानासोबत गुण आले पाहिजे, ते येतील. कमिंग टू our point, विद्यार्थ्यांशी कोणत्या गोष्टीवर फॅमिली पोलिसिंगच्या या कम्युनिटी भागामध्ये आपण काय बोलतोय की वि कम्युनिटी पोलिसिंगच्या भागामध्ये आपण काय बोलतोय, आईवडिलांनी विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या प्रायोरिटीजवर बोलायला पाहिजे, त्यांना समजावून सांगायला पाहिजे. एखादी गोष्ट चुकीची करत असली त्यांना बसून सांगितलं पाहिजे की चुकीची का आहे, कशी आहे, याचे भविष्यात परिणाम काय होतील.
जर हे कम्युनिटी पोलिसिंगचा प्रकार आपण फॅमिलीमध्ये जर नाही राबवला ना तर मग अवघड आहे. प्रत्येक मागणी जर तुम्ही मान्य करत गेले तर लय अवघड आहे. समजावून सांगायला पाहिजे काय चुकते ते, काय चुकते ते समजावून सांगायला पाहिजे, काय बरोबर आहे तेही समजावून सांगायला पाहिजे. आफ्टर ऑल एकाच गोष्टीवर आपण परत येऊ, शिक्षण ही प्राथमिक गरज आहे विद्यार्थ्याची, हे त्यांना कळालं पाहिजे, हे त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. वाचनाची सवय लावली पाहिजे, लिखाणाची सवय लागली पाहिजे, चांगल्या गोष्टी बघण्याची, चांगल्या गोष्टी ऐकण्याची, चांगल्या गोष्टी वाचण्याची सवय लावली पाहिजे. फिजिकल फिटनेस आणि मेंटल टफनेस विद्यार्थ्यांसाठी किती गरजेचं आहे ते त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. राईट? हे आपल्या लेकरांच्या प्रगतीसाठीच्या अत्यावश्यक बाबी आहेत. समजावून सांगण्याचा प्रबोधनात्मक मार्गाचा हा ही उपाययोजना आहे, है ना. ही दीर्घकाळ टिकणारी आहे. मी बोललो कम्युनिटी पॉलिसिंग, कारण याच्यामुळे काय होईल, आपल्या कुटुंबामध्ये शांतता व सुव्यवस्था राहून आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. फॅमिली पोलिसिंगच्या या भागात हा एक महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सर्वांना सांगायचा होता. खरं सांगायचं म्हणजे आमच्या जेव्हा आम्ही शिक्षण घेत होतो तेव्हा बहुतांशी माझे वयाशी संबंधित असले बऱ्याच लोकांचे आईवडील काही खूप शिकलेले नसावेत, पण त्यांना शिक्षणाचं महत्त्व माहीत होतं. मी तर नेहमी माझ्या व्याख्याना म्हणत असतो, मी आभार मानतो या मोबाईलचे, कारण आमच्या शिक्षणाच्या काळात हा मोबाईल नव्हता, हे टेलिव्हिजन नव्हते, हा सोशल मीडिया नव्हता. आईवडिलांचं जरी शिक्षण कमी असलं ना तरी त्यांना त्या काळामध्ये शिक्षणाचं महत्त्व माहीत होतं. कम्युनिटी पोलिसिंगच्या, फॅमिली पोलिसिंगच्या या भागामध्ये सगळ्या पालकांना अशी विनंती की त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रायोरिटी लक्षात आणून द्याव्यात, शिक्षणाचं महत्त्व लक्षात आणून द्यावं, आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या नक्की पुरवाव्यात आणि जे चुकीच्या गोष्टी आहेत ते कशा चुकीच्या आहेत हे समजावून सांगावं. I hope you understand. दुसरा जो भाग आहे फॅमिली पोलिसिंगचा, म्हणजे त्याच्यामध्ये मी बोललो ते आजकाल वापरलं जात नाही, ते आमच्या काळात बराच <laughs> वापरला जायचा. कोम्बिंग ऑपरेशन्सचा धाक बसवायचे घरचे, एकदम एकदम धाक बसवायचे आमच्या याच्यामध्ये. तसं पोलीस यंत्रणेचा एक जे काय म्हणतं की सामाजिक शांतता किंवा हे भंग करणाऱ्या लोकांना किंवा घटकांना म्हणू आपण धाक असतो, तसा आम्ही काही चुकीचं केलं तर घरच्यांचा धाक असायचा ना, कुटुंब प्रमुखांचे, वडिलांचा, आईचा धाक असायचा एकदम.
चुकीच्या गोष्टी आहे ना घडत असल्यात घरामध्ये, कुटुंबामध्ये, पाल्यांकडून बऱ्याचदा याच्यासाठी वय कारणीभूत असतं, संगत कारणीभूत असते, आजूबाजूचं वातावरण कारणीभूत असते, नाही का. असं सोशलायझेशनच्या अनेक एजन्सीज आहेत ना, ज्या व्यक्ती एखाद्या व्यक्तिमत्वाचा त्यात विकास होत जातो. शाळा आहे, मित्रमंडळी आहे, कुटुंब आहे, अशा बऱ्याच एजन्सीज आहेत. तर त्याच्यामध्ये एखाद्या एजन्सीमध्ये जरी प्रॉब्लेम झाला तर ते आपल्यापर्यंत येणारच ना. आता निसर्गाचा नियम आहे, चांगल्या सवयी लवकर लागत नाहीत, पण वाईट सवयीला अजिबात वेळ लागत नाही, पटकन लागतात. जर चुकीचं काही होत असेल तर कुटुंबातील पाल्यांना शिस्तही लागली पाहिजे, शिस्तही लागली पाहिजे. मी कोम्बिंग ऑपरेशन जे मजेशीर म्हणतो ना, ते यासाठीच म्हणतो, थोडी शिस्तही लागली पाहिजे. मी बोलता बोलता एक वाक्य बोललो होतं की नाही म्हणायची सवय आईवडिलांनी ठेवली पाहिजे आणि नाही पचवायची क्षमता ही विद्यार्थी विद्यार्थिनींनी ठेवली पाहिजे. शेवटी या कुटुंब गाड्याचा उद्देश काय आहे तर कुटुंबाची प्रगती है ना. पण आजकाल थोडे मी पाहतो ना, म्हणजे काय झालं काय माहीत नाही आईवडिलांना आणि पाल्यांना सुद्धा, ते काय प्रत्येकच गोष्टीची म्हणजे लहान लेकरं सुद्धा आजकाल खूपच डिमांडिंग झाले. तो हे पाहिजे, ते पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, मग ते नाराज होतात म्हणून आई वडिलांना वाटते नाराज नको व्हायला. अरे असं नाही ना, थोडी फॅमिली डिसिप्लिनही पाहिजे, it's must. नाही तर मग भविष्यात ते जरा महागात पडू शकतं. मी तर आपले आयुष्य घडताना पुस्तकामध्ये लिहिलं होतं, मी त्याच्यासाठी सत्कार शब्द वापरला होता. तसं सत्कार आता होते नाहीत, करूही नाही. काय थोडं झालं की एकदम असं चांगले फटके बसायचे. तेव्हा गोष्टी तशा होत्या. आता संदर्भ बदलले. या शिस्त लावण्याच्या प्रकारामध्ये आपण बोलून लावू शकतो, थोडं थोडंसं रागावून लावू शकतो, धाक ठेव थोडासा लावू शकतो. हे या लहान वयात वगैरे शक्य आहे. बट आपल्या या कोम्बिंग ऑपरेशनच्या कन्सेप्टपेक्षा कम्युनिटी पोलिसिंगची कन्सेप्ट खूपच भारी ठरेल. बट तुम्हाला कधी कधी शिस्त लावावी लागेल. हे सगळं कशासाठी गरजेचं आहे? त्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा आहे, त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा आहे, कुटुंबाच्या भविष्यासाठी आहे, कुटुंबाच्या प्रगतीसाठी आहे. म्हणून मी हा आज टॉपिक घेतला होता. उद्देश काय आहे शेवटी? सर्वांचं भलं, कुटुंबातल्या सर्वांचं भलं.
त्याच्यासाठी समजावून सांगण्याचा एक मुद्दा, प्रायोरिटी ठरवण्याचा मुद्दा, त्यासाठी महत्त्वाच्या गरजा पुरवण्याचा मुद्दा आणि त्याच वेळेस कुठं चुकत असलं तर रागावण्याचा मुद्दा, शिस्त लावण्याचा मुद्दा. जसं आपला समाज व्यवस्था व्यवस्थित चालण्यासाठी, शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणेचा धाक पाहिजे, तसंच कुटुंबाचा गाडा व्यवस्थित चालण्यासाठी आईवडिलांचाही थोडा धाक पाहिजे, है ना. थोडासा वेगळा टॉपिक होता हा. शेवटी उद्देश काय होता? सर्वांचं भलं, सर्वांचा विकास. या सगळ्या गोष्टींचा फायदा मी बोललो की या फॅमिली पॉलिसिंगमधले दोन घटक मी जे सांगितले, कम्युनिटी पॉलिसिंगचा भाग आणि कोम्बिंग ऑपरेशनचा भाग, याचा उद्देश काय आहे? सगळ्या घराची प्रगती, कुटुंबाची प्रगती. परत एक एक महत्त्वाचं वाक्य सांगून हा भाग संपवतो. आईवडिलांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे, मुलामुलींनी नाही पचवायला शिकलं पाहिजे. चला उद्या परत आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. Bye bye.